रामकृष्ण हरी. एकच वादा, एकच वादा. आणि व्यासपीठावर हजर असलेले आपले सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय विजयसिंह दादा मोहिते पाटील उर्फ मोठे दादा, त्यांनी पक्ष सोडला नव्हता. बाकीच्यांनी बरच वल्गना केल्या म्हणा, पण सिंह म्हातारा झाला तरी वैरण खात नसतो. तर आपल्या 252 विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार गटाचे तुतारी वाजवणारा माणूस यांना का निवडून द्यायचं? तर कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी दाखवून देणारे, युवकाला काम देणारे, आधी केलं आणि मग सांगितलं या विचाराने वागणारा हा तरुण युवा नेता, पवार साहेबांची तिसरी पिढी या राज्यामध्ये सक्रिय होत आहेत आणि या पिढीला बळ देण्यासाठी शेलार मामा उर्फ उपमुख्यमंत्री असलेले प्रत्येक ठिकाणी आपलं आशीर्वाद रूप आशीर्वाद देत असतात हातानं. तर आपल्याला ह्या गुजरात लॉबीचा दोन काळू बाळू आलेत गुजरातवरून आणि आपल्या महाराष्ट्रावर आक्रमण करत आहेत. बरोबर आहे का? आपल्या तरुणांचा रोजगार पळवणारे टाटा एअरबस आणि निरनिराळे 17 उद्योगधंदे आपल्या राज्यातून गुजरातला पळवून नेले आणि त्यांना सहकार्य करणारे हे तिघजण चोर आणि अलीबाबा 40 चोराची टोळी, राष्ट्रवादी पक्ष फोडणारी, धनुष्यबाण उद्धव साहेबाचा फोडणारी आणि फिनिक्स पक्षाबरोबर प्रमाणे आपल्या पवार साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी राखेतून उठून पुन्हा पक्ष उभा केला. हो, मला कमीच बोलाय सांगितलंय, बरोबर आहे. तर फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून उठून ही नवीन पिढी तयार करायचं काम हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब करतात आणि त्यांच्या जोडीला दादा आहेत. दादांना कशा प्रकारचं या अजित दादांना कसा त्रास दिला माहिती आहे सगळ्यांना. तर ती लोक बाजूला गेले, त्रिमूर्ती म्हणायला लागले स्वतःला. तर अलीबाबा आणि 40 चोराच्या टोळीला हद्दपार करायचा आहे. 50 खोके एकदम ओके, 50 खोके एकदम ओके. आणि ह्या ईडी सीबीआयचा धाक दाखवून ही राष्ट्रवादी फोडली तर त्यांना सुद्धा घरी बसवायचं आहे सगळ्यांना. तर आपल्याला डोळसपणानं मतदान करायचं आहे. उद्या 20 तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरचं बटन दाबायचं आहे. 5 नंबरला बटन आहे आणि दुसरा ट्रम्प आहे तो 9 नंबरला आहे. आपण खाली जास्त जायचंच नाही, नंबर मोजायचे 1 2 3 4 5. पाचवा नंबरला आपलं बटन आहे, ते बटन दाबायचं आणि विधान भवनात आपला तरणा बांड उद्योगपतीला देशाच्या आणि राज्याच्या हातामध्ये, पवार साहेबांच्या हातामध्ये नेऊन सोडायचा विधान भवनामध्ये. आपलं एकच काम आहे, तुतारीला 20 तारखेला चिन्हावर बटन दाबायचं आणि आपला विजय करायचा. एकच वादा अनिल दादा, एकच वादा शरदचंद्र पवार साहेबांचा विजय करण्यासाठी आपला योद्धा पुढे पाठवायचा आहे. एवढं बोलतो, तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरचं बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
10 मिनिटात राष्ट्रवादी पक्षाचे आपल्या सर्वांचे आवडते नेते जयंत पाटील साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आता माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे साहेबांनंतर उमेदवार आपल्या सर्वांचे आवडते अनिल दादा सावंत बोलतील आणि जयंत पाटील साहेब लगेच भाषणाला सुरुवात करतील.
सन्माननीय प्राध्यापक आणि माजी मंत्री आदरणीय लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब आपल्या समोर आपल्या मनोगत व्यक्त करतायत.
राज्याचे माजी मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माय बहिणीनो, बंधू भगिनीनो, उन्हात बसलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व जिगरबाज तरुण बहादर मित्रांनो, आपण सर्वजण तुतारीच्या चिन्हावर बटन दाबण्यासाठी उन्हातानातून गोळा झालो आहोत. अशा वातावरणात आज एका बाजूला परिचारक मालकांचा ट्रक, दुसऱ्या बाजूला समाधान दादाचा ट्रक आणि दोन्हीच्या मध्ये वसंत नाना देशमुखाचा रिक्षा, दोन्हीकडून या प्रस्थापितांना दाबलं तर माय बहिणीनो, पाया पडून कळकळीची विनंती करतो, पोळ्या करायचं लाटणं घेऊन ताण काढला पाहिजे, तरच हे दोन्ही प्रस्थापित थांबतील, तरच या दोनाला बाजूला करता येईल. तांदूळ हिरळताना, तांदूळ सुपात कोपऱ्यात बाजूला घेताना जसे खडे बाजूला काढतो तसे या दोघांचे खडे बोंगशीला कोपऱ्याला सुपात बाजूला केले पाहिजेत आणि सौभाग्याचं लेणं नेऊन आपण सगळ्यांनी मदत केली पाहिजे. सर्व माय माऊल्यांनी आशीर्वाद दिले पाहिजेत. आज या परिस्थितीमध्ये प्रस्थापितांची प्रशासन.